नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
ड्रग्ज फॅक्टरीतून आणखी द्रव पदार्थ जप्त. सावरी तालुका जावली गावच्या हद्दीमध्ये सुरू असलेली ड्रग्ज फॅक्टरी उद्ध्वस्त केल्याचे प्रकरण दिवसेंदिवस क्लिष्ट होत चाललं आहे. एकीकडे सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेऊन लेटर बॉम्ब फोडला असताना दुसरीकडे बुधवारी Anti Narco Test Task Force Kolhapur कृती विभाग पुणेच्या पथकातील पोलिसांनी उद्ध्वस्त ड्रग्ज फॅक्टरीतून आणखी केमिकलयुक्त द्रव पदार्थ व काही साहित्य जप्त केलं. हे लिक्विड नेमक्या कोणत्या कारणासाठी वापरले जात होते याचा उलगडा मात्र झालेला नाही. दरम्यान संबंधित वाडा मालकाकडे पोलिसांनी चौकशी केली असून बामणोली सावरी परिसरात डॉग स्क्वॉडने अंमली पदार्थ साठ्याच्या अनुषंगाने शोध मोहीम राबवली. सावरी येथील एम डी ड्रग्सच्या फॅक्टरीवर छापा टाकून एकशे पंधरा कोटींचे घबाड पोलिसांनी शनिवारी जप्त केलं होतं. त्यामध्ये पन्नास कोटींचे सातशे अकरा किलोचे एम डी ड्रग्स, अडतीस किलो लिक्विड, अंमली पदार्थ निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल व साहित्यांचाही समावेश होता. या प्रकरणी आतापर्यंत एकूण सात जणांना अटक झाली आहे. बुधवारी सायंकाळी सावरी येथील उद्ध्वस्त ड्रग्ज फॅक्टरीत आणखीन काही साहित्य सापडले. Anti Narco Test Task Force Kolhapur कृती विभाग पुणेच्या पोलीस निरीक्षक नितीन बोदे व काही कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. त्यांच्यासोबत मुंबई अथवा स्थानिक पोलीस नव्हते. या ठिकाणी केमिकलयुक्त चाळीस लिटरचा एक मोठा कॅन मिळून आला. तो अर्धा भरला असल्याचे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. त्या कॅनमध्ये असलेले केमिकल कोणत्या कारणासाठी वापरले जात होते याबाबतचे स्पष्टीकरण त्यांनी दिलं नाही. केमिकलयुक्त लिक्विडबरोबरच काही संशयास्पद साहित्यही त्यांनी जप्त केलं. हे साहित्य मेढा पोलिसांच्या ताब्यात देणार असल्याचे पोलीस निरीक्षक नितीन बोदे यांनी सांगितले. या कारवाईने पुन्हा अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. बुधवारी सकाळी मेढा पोलिसांचा फौजफाटाही बामणोली व सावरीत डॉग स्क्वॉड घेऊन बोटीतून आले होते. संबंधित श्वानाने बामणोली व सावरी परिसरात ठिकठिकाणी अंमली पदार्थाचा शोध घेतल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली. या परिसरात आणखीन कुठे अंमली पदार्थ लपवून ठेवले आहेत का याचा शोध डॉग स्क्वॉडने घेतला आहे. ड्रग्ज ज्या ठिकाणी बनवले जात होते त्या वाड्याचा मालक गोविंद बाबजी शिंदकर यालाही बुधवारी सकाळी मेढा पोलिसांनी बामणोली येथून उचलले. त्याला घटनास्थळाकडे नेले. या दरम्यान घटनास्थळी काही माध्यमांचे प्रतिनिधी दाखल होते. पोलिसांनी त्यांना पाहिल्यानंतर शिंदकर याला गाडीतून खाली उतरवलेच नाही. गाडीतच सुमारे दहा मिनिटं त्याची चौकशी केली. त्यानंतर पोलीस घटनास्थळावरून निघून गेले. माध्यमांच्या प्रतिनिधींनी यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना बोलते करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी काहीही माहिती न देता माध्यमांना टाळले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.